सीना नदीला पूर आल्यामुळे माढा तालुक्यातील अनेक गावे पाण्याखाली गेली असून या भागातील पूरग्रस्तांसाठी मदतीचा ओघ सुरू झाला आहे. आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील यांच्या वतीने बावीस तारखेपासून पूरग्रस्त भागातील लोकांना पिण्याचे पाणी, खाद्यपदार्थ, कपडे अशी मदत केली जात आहे. स्वतः पुराच्या पाण्यात उतरून लोकांपर्यंत जात आम आदमी पार्टीने पूरग्रस्तांना मदत केली आहे. विशेष म्हणजे सरकारी मदतीच्या आधी आधी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष एम पाटील आणि त्यांचे सहकारी हे पूरग्रस्तांना मदत करत आहेत. राज्य सरकारने तातडीने ओला दुष्काळ जाहीर करावा, तसेच एकरी पन्नास हजार रुपयांची मदत करावी, ज्यांची घरे पुराच्या पाण्यात वाहून गेली त्यांना नवीन घरे बांधून द्यावीत आणि शेतकऱ्यांना सर्वतोपरी मदत करावी असे सांगताना एम पाटील भावूक झाल्याचे दिसून आले. पहा काय आहे आम आदमी पक्षाची सरकारकडे मागणी.
म- सीना नदीने रुद्ररूप धारण केलं आहे. महापुराचा फटका नदीकाठच्या गावांना बसतोय. प्रशासन येत आहे, प्रशासनातील मंत्री येत आहे, पाहणी करताय, जात आहे. काय सांगाल आपण?
खरं पाहता प्रशासनाकडून पाहिजे तशी मदत लोकांना पोचलेली नाही आणि आतापर्यंतसुद्धा काही लोक, आता पाहिलं आपण त्या गाडगे वस्तीवर सुद्धा काही लोक अडकलेलीच आहेत. एन डी आर एफची टीम त्यांना प्रयत्न करते, परंतु ह्या नदीचं असं वैशिष्ट्य आहे, ह्या सीना नदीचं. सीना नदी जवळजवळ कोळेगाव, तुमचं मांगी, त्यानंतर तुमचा वर पाच उपनद्या आहेत. ह्या पाच उपनद्याचा मिळून ह्याच्यामध्ये विसर्ग होतो आणि पाणी जास्त एकदम सोडल्यामुळे यांना अंदाज आला नाही, त्याच्यामुळं पूर एक वेळ आला आणि पूर ओसरला. परंतु आज काल पूर कमी होता, आज पुन्हा पूर प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे, त्याच्यामुळे लोकांची प्रचंड हानी आहे आणि शासनाकडून पाहिजे तशी भरीव मदत मिळालेली नाही.
तुम्ही किंवा तो आम आदमी पक्षाच्या वतीनं काय मदत करताय?
आम आदमी पक्षाच्या वतीनं मी जवळजवळ पाच सहा दिवस झालं सुरुवातीपासून मी ह्या नदीकाठच्या चार पाच गावामध्ये आमच्या आम्हाला जेवढं शक्य आहे त्या पद्धतीनं आम्ही मदत केलेली आहे. लोकाला किट वाटप केलेलं आहे. लोकांना ज्या पद्धतीनं मला मदत करता आली किंवा आमच्या पक्षाला ते आम्ही मदत केलेली आहे. जवळजवळ पाच सहा गावामध्ये दारफळ आहे, निमगाव आहे, खाराव काय वाकाव आहे, उंदरगावलासुद्धा, आणि आपल्या खालचे गाव मोहोळचे काय आहेत, आम्हाला जेवढं शक्य झालं आहे तेवढं आम्ही केलं आहे. आणि बाकी शासनाला आम्ही मागणी मागतो आहे. पंजाब सरकारनं त्या ठिकाणी हेक्टरी पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांना दिलं, पण तेवढ्यात होत नाही. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, लोकांची घरं राहिली नाहीत, घरावरचे पत्रे राहिले नाहीत, त्याच्यामुळं श- गोठ्यामध्ये जनावरं राहिली नाहीत, गोठाच राहिला नाही आणि शेतकऱ्याची परिस्थिती अतिशय बिकट झालेली आहे. त्याच्यामुळं मी सरकारकडून अशी सरकारला मागणी करतो की ज्या लोकांची घरं वाहून गेलेली आहेत त्या लोकाला घरं बांधून द्यावीत सरकारनं. ज्या लोकांची जनावरं वाहून गेलेत, ज्याची गेले ती त्यांना जनावरं घेण्यासाठी शासनानं मदत करावी. अहो तुम्ही पाहिलं अहमदाबादमध्ये त्या ठिकाणी विमान अपघात झाला. विमान अपघात झाल्यानंतर सरकारनं जो मृत्यू त्या ठिकाणी अपघातामध्ये ज्याची मृत्यू झाला त्याच्या नातेवाईकाला एक कोटी रुपये दिले, जखमीला पन्नास लाख रुपये दिले आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला आज त्याचं घर कुठं आहे हे दिसायला तयार नाही. नदीनं रुद्ररूप धारण केलं. ज्या नदीचं पात्र होतं ते पात्रसुद्धा नदीनं वेगळ्या पद्धतीनं आता पसारा मोठा झाला आहे. लोकांना जमिनी सापडणार अशी अवस्था झाली आणि शासनानं एवढी तुटपुंजी मदत करून चालणार नाही. माझी आम आदमी पार्टीतर्फे शासनाला अशी मागणी आहे, तुम्ही एकरी पन्नास हजार रुपये द्या, एकरी पन्नास हजार रुपये द्या तर कुठंतरी आणि शेतकऱ्यांचं जी हानी झाली ज ते हानी करता तुम्ही भरीव मदत द्या. असं करून चालणार नाही. मी पाहतोय मंत्री येतात, आमदार येतात, खासदार येतात. काल या ठिकाणी भरणे मामा आले होते, कृषी मंत्री आहेत. लोकांनी कोकाटे शेतकऱ्यांच्या बरोबर शेतकऱ्याला भिकारी वगैरे म्हणतात म्हणून कोकाट्याला घरी बसवलं. काल भरणे मामांना मी बोललो, भरणे मामा पंजाबमध्ये एवढी मदत केली आणि तुमच्याकडून काहीच मदत मिळत नाही. आमदार साहेब होते अभिजित आबा पाटील, त्यांनाही मी बोललो. माझं असं मत आहे, तुम्ही आमदार खासदार विकत घेण्याकरता इतकं पैसे लावताय, मग माझ्या शेतकऱ्याकरता तुमचं मानधन वर्ष वर्षाचं जर दिलं महाराष्ट्राच्या आमदारांनी खासदारांनी, काय फरक पडेल? नुसतं तुम्ही सडकणी येता, नदीच्या काठाला उभा राहता आणि बाईट देता आणि निघून जाता. पार्टीच्या तर्फे पुन्हा एकदा गव्हर्नमेंटला, खास करून मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांना सांगतो की महाराष्ट्रामध्ये विनंती आहे माझी, माझा हा आदेश नाही, आमचा अधिकार आहे, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा अधिकार आहे. महाराष्ट्रातले वीस ते पंचवीस जिल्हे ह्या पूरग्रस्तामध्ये बाधित झालेले आहेत. अहो ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण होते, वसंतराव नाईक होते, वसंतदादा पाटील होते, काय वेळेला आता जर एखाद्या दुसऱ्या पुढाऱ्याचं नाव घेतलं यांना राग येईल. किल्लारीचा भूकंप झाला त्यावेळेला शरद पवार साहेब सहा वाजता तिथं पोचले होते. मी पाहिलं कृषी मंत्री काल सहा दिवसानंतर ह्या माढा तालुक्यात आलेत. काय पद्धती आहे त्या? आणि बोललं, शेतकऱ्याची बाजू घेऊन बोललं तर तुम्ही काय दिलंय म्हणतात. अरे मी सुद्धा शेतकऱ्याचा मुलगा आहे, मला जेवढं जमलं तेवढं मी करतोय. आज सहा दिवस झाले मी फिरतोय. सरकारनं सरसकट पंचनामे करावेत, सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा. तुम्ही अजिबात पंचनामा करून तर तुम्ही काय करणार? ओला दुष्काळ करा ना जाहीर. जी नदीच्या काठची बाधित गावं झालेत त्या प्रत्येक शेतकऱ्याचं तुम्ही नुकसान भरपाई द्या, फसव्या घोषणा करू नका. माझा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे. आज त्याच्या वाईट टाइम आलंय, गहिवरून येतंय, शब्द फुटत नाहीत. मी सुद्धा एक शेतकऱ्याचा पोरगा आहे. ह्या गावात माझे ह्या नदीच्या काठाला सगळे माझे नातेवाईक आहेत, माझे बांधव आहेत, बहुजन समाजातले लोक आहेत. आज ज्याचं घर गेलंय पाण्यात त्याच्या घरावर पत्रा नाही, घरात त्याला पांघरायला अंथरूण नाही, अशा अवस्था झाली लोकांची. अन्न पाण्याची व्यवस्था नाही आणि सरकार अंत पाहतंय. सरकार तुम्ही आता ह्याच्या पुढं अंत पाहू नका. माझ्या शेतकऱ्याच्या वर झालेला अन्याय तुम्ही त्याला पूर्णपणे मदत द्या आणि फसवी घोषणा करू नका, असे मी शासनाला आपल्या माध्यमातून विनंती करतो.